Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
खरं तर केंद्र शासनाने देशातील काही निवडक शहरांची नवीन स्मार्ट सिटीसाठी केली आणि त्यामध्ये नाशिक शहराचा देखील समावेश करण्यात आला. त्या दृष्टीने नाशिककरांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. परंतु नाशिक शहराच्या काही निवडक भागातच स्मार्ट सिटीचे काम पाहायला मिळाले. परंतु प्रभाग क्रमांक चोवीस मधील तिडके नगर संभाजी व्यायामशाळा परिसरात रस्त्याची व महानगरपालिकेच्या मोकळ्या भूखंडाची अक्षरशः दयनीय अवस्था झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या परिसरातील Kaushal Luxuria apartment, Tejas apartment, Sai Enclave apartment, Anita enclave apartment यांच्यासह परिसरात रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले, तसेच कचऱ्यांचे ढिगारे साचले. या अपार्टमेंट शेजारीच एका नामांकित बिल्डरकडून बिल्डिंगचं काम सुरू असून त्यांचे रॉ मटेरियल मोकळ्या भूखंडात टाकले जात असल्यामुळे त्यापासून परिसरात दुर्गंधी पसरून डास व मच्छर यांची उत्पत्ती होऊन नागरिकांना साथीच्या आजारांना सामोरे जावे लागते. याबाबत नागरिकांनी नाशिक महानगरपालिकेला बऱ्याच वेळा तक्रार देऊन देखील दखल घेतली जात नसल्याचं नागरिकांनी सांगितलंय. म्हणून नाशिक महानगरपालिकेने या रस्त्यातील स्वच्छता करावी व रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवून नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा परिसरातील नागरिकांना एकत्रित करून महानगरपालिकेवर जन आंदोलन करू असा इशारा यावेळी परिसरातील महिलांनी दिलाय. याबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूजने प्रभाग क्रमांक चोवीस मधील संभाजी व्यायामशाळा परिसरातून घेतलेला थेट ग्राउंड रिपोर्ट नक्की बघा. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खरं तर आपण जर बघितलं तर महाराष्ट्र शासन आणि नाशिक महानगरपालिका अ, नागरिकांच्या स्वच्छतेबाबत अ, नेहमीच लाखो करोडो रुपये खर्च करत असते. नागरिकांचं आरोग्य अबाधित राहावे या दृष्टीने महानगरपालिका खर्च करत असते. मोठा निधी शासन त्यासाठी उपलब्ध करून देत असतं. आपण आता अ, तिडके नगर संभाजी व्यायामशाळा प्रभाग प्रभाग क्रमांक चोवीस संभाजीनगर व्यायामशाळा शेजारी हा परिसर आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर उच्च भूवस्तीचा भाग आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर पूर्णपणे रस्त्यांची अ, चाळण झालेली आहे. अजून देखील नाशिक शहरामध्ये पाहिजे तसा पाऊस नाही, परंतु थोड्याच पावसामध्ये पूर्णपणे रस्त्यांची वाट लागलेली आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर इकडे कचऱ्याचं साम्राज्य पूर्णपणे साचलेलं आहे आणि हा उच्च भूवस्तीचा भाग असल्यामुळे या अपार्टमेंटमध्ये राहणारे नागरिक पूर्णपणे त्रस्त झालेले आहेत. त्यांना अ, आरोग्याच्या बाबतीत अ, प्रश्न निर्माण होत आहेत. काही महिला या ठिकाणी आहेत, त्यांनी देखील अ, काही अ, महानगरपालिकेला पाठपुरावा केला होता. त्या संदर्भात आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, काय नाव तुमचं?
शीतल पांडागळे.
काय सांगाल, या अ, परिसरामध्ये कधीपासून असं दुर्गंधी आहे आणि काय समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागतो?
जवळजवळ सहा सात महिन्यापासून, ज्या जेव्हापासून ह्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन सुरू आहे तेव्हापासून ह्या रोडची अवस्था एकदम खराब झालेली आहे. इथे गर्भवती महिला, वयोवृद्ध आणि मुलं, लहान मुलं गार्डन मध्ये पण खेळतात. इथे पूर्णपणे कचऱ्याची अवस्था तुम्ही बघितली कशी, त्याच्यामुळे रुग्णांचे प्रमाण वाढले, डेंग्यूचं प्रमाण वाढले, लहान मुलं खूप आजारी पडत आहे आणि वयोवृद्धांना संध्याकाळी फिरायला पण बाहेर पडायला मुश्किल झालंय. त्याच्यामुळे सगळ्यांनी इथे त्वरित लक्ष द्यावे आणि बघावे ही नम्र विनंती.
अ, तुमचं काय नाव ते?
सरिता पाटील.
काय सांगाल या परिस्थितीबाबत? आपण महानगरपालिकेला काही सूचित केलं का? काही ऑनलाईन तक्रार वगैरे केली का?
तक्रारी तर केलेल्या आहेत, वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. तक्रारी करूनही काही दखल देत नाहीये. खड्डे खूप झालेले आहेत रोडला, बाहेर निघता पण येत नाही, लहान मुलांना बाहेर आणता येत नाही. आमच्यासारखे वयस्कर माणसांना पण बाहेर येता येत नाही, चक्कर मारता येत नाही. आणि हा पाहिलं कचऱ्याचे ढिगारेचे ढिगारे पडलेले आहेत, तरी कचरा गाडीवाले येत नाही, कचरा साफ करून घेऊन जात नाही.
धुरा धुराची फवारणी वगैरे होते का?
कधीच नाही झाली.
कोणी येतच नाही?
नाही येत, कुणीच येत नाही.
अ, आपण आपल्या माध्यमातून महानगरपालिकेला ऑनलाईन तक्रार केली होती का आणि त्याची दखल महानगरपालिकेने घेतली होती का?
घेतली होती त्यांनी, एकदा आले होते ते, पण बाकीच्या आजूबाजूच्या लोकांनी जे कन्स्ट्रक्शनचं मटेरियल टाकलं त्याच्यामुळे ते आता ते सपशेल सांगतात की आम्ही हे आता आवरणार नाहीत म्हणून. मग आता नेमकं ते कोणी आवरायचं हा आमच्यासाठी मोठा प्रश्न झाला आहे आता.
पण ताई, अ, माझ्या पाठीमागं, आपल्या पाठीमागे एक भूखंड दिसतोय महानगरपालिकेचा, त्याच्यामध्ये देखील कचऱ्याचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. ते महानगरपालिकेने तिथं अ, दक्षता घेणं गरजेचं आहे. तशा काही साफसफाई वगैरे महानगरपालिकेकडनं होतात का?
एक महिन्यापूर्वी आम्ही ऑनलाईन कंप्लेंट रजिस्टर केलेली होती. ते लोक दोन तीन वेळा येऊन फक्त चौकशी करून गेले. रस्ता म्हणजे दाखवायला आम्ही लोक गेलेलो की तिथून इथपर्यंत या इथपर्यंत असं असं झालंय, येऊन बघून जातात, पण पुढे काहीच हालचाल होत नाही, काही आवरत पण नाहीयेत. आता आम्हाला असं झालेलं आहे, मुलांना बाहेर पाठवायचं की नाही पाठवायचं, ते लवकरात लवकर हटवा, एवढं आमची फार रिक्वेस्ट आहे तुम्हाला सर्वांना.
आणि पाणी साचतं रस्त्यावर, तर डेंग्यूची खूप साथ सुरू झाली. आमचे मुलं आजारी पडतायत, म्हणजे तेवढे एक रस्त्याचं पण आणि ते पण दोन महत्वाचे काम आहेत आमचे.
या मोकळ्या भूखंडाची अ, साफसफाई महानगरपालिका करत नाही का? मग कोण करतं ते?
कोणीच नाही. हा, आम्ही स्वतः
स्वतः वैयक्तिक महिलांनी केलेली. आम्ही स्वतः वैयक्तिक महिलांनी उन्हाळा सुरू असताना आणि पावसाळा सुरू होण्याच्या आधी आम्ही स्वतः वृक्ष लागवड करून इथे वृक्ष लागवड केल्यानंतर या कन्स्ट्रक्शन वाल्यांनी सर्व घाण फेकलेली होती, ती सर्व एका ठिकाणी जमा केली. आम्ही स्वतः कंप्लेंट करून वारंवार कंप्लेंट करतो, ते कचराही कोणी उचलत नाही आणि ही खड्ड्यांच्या याच्यामुळे आमच्या स्कूलच्या व्हॅन मुलांच्या मध्ये येत नाही. आम्हाला त्या कॉर्नरवर सोडायला जावं लागतं. आमच्यासारख्या महिला जात असताना चालताना पण पाय सरकून पडला दोनदा. याचं कोण, याला जबाबदार कोण आहे उद्या आम्हाला काही झाल्यानंतर?
समजा महानगरपालिकेने याची अडचण भागवली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
आमचं आंदोलन असेल किंवा आम्ही ह्या खड्ड्यांमध्ये वृक्ष लागवड करू अथवा मग नाहीतर मग आरती करत बसू, दुसरं काही पर्यायच नाही ना आमच्या.
मोर्चा काढू आम्ही आम्ही पूर्ण ह्या रहिवासीतल्या महिला मोर्चा काढू.
नक्कीच आपण जर या ठिकाणी बघितलं तर महिलांनी ऑनलाईन तक्रारी देखील केलेल्या आहेत, परंतु त्याची दखल महानगरपालिका घेताना दिसत नाही. एकंदरीत आपण जर बघितलं तर महानगरपालिकेचे अधिकारी फक्त व्हेरीफाय करून जातात, परंतु हा जो कचरा आहे आपण या ठिकाणी जर बघितलं तर ह्या बिल्डिंगचं काम सध्या सुरू आहे आणि त्याचं रॉ मटेरियल या ठिकाणी पडलेलं आहे, परंतु महानगरपालिकेचं म्हणणं आहे की या ठिकाणी हा कचरा आम्ही उचलणार नाही. अ, अ, या साईडला जर आपण बघितलं तर या साईडला मोकळा भूखंड आहे आणि अजून देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचं साम्राज्य आहे. अ, अशा अवस्थेमध्ये या ठिकाणच्या नागरिकांना मोठ्या संकटांचा सामना करावा लागतो. आताच एक ताई आपण जर बघितलं तर गर्भवती महिला आहेत आणि अशा खड्ड्यांमधून त्या जर चालत असतील आणि अ, जर समजा त्या पाय घसरून पडल्या तर त्याला जबाबदार कोण, महानगरपालिकेचे अधिकारी राहणार का, असा देखील संतप्त सवाल या महिला करता आहेत. म्हणून आपण जर बघितलं तर अ, नाशिक अ, स्मार्ट सिटीच्या दृष्टीने पाऊल पुढे टाकत आहे, परंतु अशा अवस्थेमध्ये नाशिक स्मार्ट सिटी कशी होणार हा देखील मोठा गहन प्रश्न या निमित्ताने उप- उपस्थित राहतो आहे. म्हणून नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तात्काळ या परिसराची पाहणी करून आणि या ठिकाणी जे कचऱ्याचं साम्राज्य आहे, जे क- रस्त्यांची चाळण झाली ती अ, सुधारावी आणि नागरिकांना दिलासा द्यावा, असंच मागणी या ठिकाणच्या महिला या ठिकाणी करतायत. जर समजा महानगरपालिकेने हे- याच- याकडे जर लक्ष दिलं नाही तर मोठं जन आंदोलन करण्याच्या तयारीत, उपोषण करण्याच्या तयारीत या महिला आहेत, हेच या निमित्ताने आपल्याला सांगावंसं वाटेल. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र कुणाल जाधवसह मी प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.